हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशा रेसिपी उन्हाळ्याच्या बनवतोय. तर आज बनवतोय आपण आवळा सुपारी. अगदी पाचनयुक्त अशी ही आवळा सुपारी. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य कसं प्रमाण लागतं ते पाहून घेऊया. तर चला चालू करूया रेसिपीला. तर इथे आपण आवळा कँडीसाठी आवळा शिजवून घेतला होता आणि फर्स्ट माझा आवळ्यांचा व्हिडिओ डिलीट झालेला, त्यामुळे आता मी फक्त हाच करत आहे. तर इथे मी आवळा चिरून छान असा घेतलेला आहे, वाफवून घेतला. त्यानंतर सैंधव मीठ 1 चमच आणि जिरे आणि मिरे हे सगळं मी छान असं वाटण करून ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. जिरे आणि मिरे आणि जास्त करून सैंधव मीठ आहे, बाकी काही ह्याच्यामध्ये जास्त घालायचं नाही आहे. तर हे सर्व आपण आवळ्याला मिक्स केलेलं आहे, जेणेकरून छान असा आवळ्याला मिक्स होऊन जाईल. आणि हा उन्हामध्ये आवळा छान असा ठेवलेला आहे.
तर इथे आपली आवळा सुपारी तयार झालेली आहे.
त्यानंतर 1-2 दिवसानंतर छान असा वाळलेला आहे.
पाहू शकता.
ही मस्त अशी मसालेदार आवळा सुपारी तयार झालेली आहे, जेणेकरून आपण पाचन छान असं होऊन जाईल. कारण जेवल्यानंतर आपण हे 1 2 4 अशा खाल्लं तरी आपलं छान असं पाचन होतं. त्यासाठी आपण हे आवळा सुपारी अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा आणि पाचनयुक्त आवळा सुपारी करून पहा आणि खा, मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.